नमस्कार. अमरावती नगरीत महाशिवरात्री निमित्त धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणात भक्तीचा अनोखा मंगल संगम पाहायला मिळाला आहे. शहरातील श्री शिव मंदिर तसेच एकविरा देवी मंदिर येथे भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या पालखी सोहळ्यात भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. मंदिर परिसरात सकाळपासून भक्तांची गर्दी उसळली होती. हर हर महादेवाच्या जयघोषात आणि ढोल ताशाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी आणि पूजन करण्यासाठी अनेक भाविक लांबून आले होते. पालखी पुढे सरकत असताना मार्गभर फुलाची उधळण करण्यात आली. परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता. या सोहळ्याला शहरातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. अनेक सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि महिला मंडळांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत धार्मिक गीताद्वारे वातावरण अधिक मंगलमय केले. शिवमंदिरात अभिषेक, रुद्रपाठ आणि आरतीचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी उपवास ठेवून दिवसभर महादेवाची आराधना केली. तसेच एकविरा देवी मंदिरातही विशेष पूजा आणि पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. धार्मिक एकतेचा संदेश देणारा हा सोहळा शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. पोलीस प्रशासनानेही योग्य बंदोबस्त ठेवून कार्यक्रम निर्विघ्न पार पाडण्यासाठी सहकार्य केले. महाशिवरात्रीचा हा पवित्र दिवस अमरावतीसाठी भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचा अविस्मरणीय क्षण ठरला आहे. कॅमेरामॅनसह अशोकभाई जोशी, Jwaladeep news, Amravati.